जयसिंगपुरातील अंतर्गत रस्ते खराब, डांबरी रस्त्यावर मुरमाचा मुलामा. आखीव रेखीव तसेच स्मार्ट सिटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जयसिंगपूर शहरातील अंतर्गत सर्वच रस्ते खड्डेमय बनले आहेत. त्या खड्ड्यांवर नगर परिषद प्रशासनाने मुरमाचा मुलामा देण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. यावेळी चकाचक डांबरी रस्ते होणार की नाही असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. जयसिंगपूर शहरातील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. शहरातील बहुतेक रस्त्यांवर कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त रस्ता उकरण्याचं काम सुरू आहे. यामुळे येथील रस्त्यावर खड्डे पडले आहेत. तर बहुतेक रस्ते वर्षानुवर्ष डांबरीकरण केलं नसल्यामुळे रस्ते खडीकरण केल्यासारखे वाटत आहेत. ज्या ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत त्या ठिकाणी नगर परिषद प्रशासन मुरुम टाकत आहे. पावसाळा संपला असून उन्हाळ्याची चाहूल लागली आहे. नगर परिषद प्रशासन तात्काळ शहरातील खराब झालेले अंतर्गत सर्वच रस्ते डांबरीकरण करावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. दरम्यान मुख्य अधिकारी टीना गवळी यांनी सांगितलं की जयसिंगपूर शहरामध्ये अंतर्गत ड्रेनेजची सुविधा नव्हती. ड्रेनेजला आता मंजुरी मिळाली असून सध्या शहरामध्ये ड्रेनेजची कामे सुरू आहेत. यामुळे ज्या ठिकाणी कामे सुरू आहेत त्या ठिकाणी रस्ते उकरावे लागणार आहेत. यामुळेच शहरातील अंतर्गत रस्त्यांचं डांबरीकरण करण्यात आलं नव्हतं. ड्रेनेजचे काम लवकरच पूर्ण होणार असून त्यानंतर तात्काळ शहरातील सर्वच अंतर्गत रस्ते डांबरीकरण करण्यात येणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.